नमस्कार, Shravani Recipe Marathi मध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत नवीन रेसिपी शेअर करणार आहे आणि एकदम झटपट अशी ही रेसिपी आहे.
ए, ते तिकडं.
तर आज मी तुम्हाला adarak ch lonch अगदी सोप्या पद्धतीने आणि घरच्याच साहित्यात कसं बनवायचं ते सांगते. चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर adarak ch lonch लागण्यासाठी त्या अगोदर आपण साहित्य बघूया. adarak ch lonch बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला इथे अदरक लागणार आहे. सगळ्यात अगोदर मी अदरक छान स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि छान स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्या अदरकची वरची साल काढून घ्यायचे आणि आपल्याला लोणचं घालण्यासाठी आपण याचे तुकडे करून घेणार आहोत. बारीक असे तुकडे करून घ्यायचे. तर मी ह्याच्यावरचं साल तर चाकूनं काढून घेते आणि मग त्यानंतर चाकूनेच मी छान व्यवस्थित कट करून घेते. आणि आपल्याला हे तुकडे जाडसर कट करायचे नाही आहेत. तर हे अदरकचे तुकडे आपल्याला मीडियम साईजमध्ये तुकडे करून घ्यायचे. तर मी इथं या पद्धतीनं अदरकचे तुकडे करून घेतलेले आहे. असे जाडसुद्धा नाही आहेत आणि जास्त बारीकही नाही आहेत, तर मध्यम आकाराचे तुकडे करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता अदरकचे तुकडे मी या पद्धतीने कट केलेला आहे. तुम्हीसुद्धा याच पद्धतीने कट करा. तर आपण लोणचं बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. लोणचं बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मीठ, त्यानंतर आपण हळद घेऊयात, त्यानंतर ललतिखट, त्यानंतर एक लिंबू. तर आपण लोणचं बनवायला सुरुवात करूयात. तर आपण अदरकचे तुकडे केलेले जे आहेत ते आपण एका वाटीत काढून घेऊयात. adarak ch lonch बनवण्यासाठी पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. त्यासाठी आपण छान स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि छान पुसूनसुद्धा घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यावरचे साल्ट काढून कट करून घेतलं. त्यानंतर आपण थोडीशी हळद टाकून घ्यायचे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर ललतिखट, त्यानंतर इथं एक लिंबू घेतलेला आहे आणि ते कट करून असं लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे आपल्याला आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपल्याला हे छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. तर तुम्हाला चटपटीत पाहिजे असेल तर आमचूर पावडरसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. हे छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की आपण हे छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर मी आता हे 10 मिनिटांसाठी आपण हे झाकून ठेवणार आहोत.
हे लोणचं बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि झटपट असं हे लोणचं तयार होतं. तर इथं 10 मिनिट झालेलं आहे. तर आपण तुम्ही प्लेट काढून घेते आणि तुम्हाला दाखवते की 10 मिनिटानंतर थोडंसं अद्रक मऊसर असं झालेलं आहे. तर अद्रक थोडंसं मऊसर असं झालं की मग त्यामध्ये आपण थोडंसं गोडवा आणण्यासाठी गूळ टाकून घेणार आहोत. तर मी इथे किसलेला गूळ घेतलेला आहे. तर हे गूळ आपण त्या वाटीमध्ये टाकून घेऊयात आणि हे छान गूळ असं मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपलं लोणचं हे आंबट तिखट गोड असं तयार होतं. तर तुम्ही इथं बघू शकता की हे असं छान असं तयार झालेलं आहे आणि ह्याच पद्धतीनं आपलं हे लोणचं तयार झालेलं सुद्धा आहे. तर मी आता हे एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. तर तुम्ही हे लोणचं पराठ्यासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा थालीपीठ वगैरे किंवा चपातीसुद्धा सोबत खाऊ शकता. हे लोणचं तुम्ही काचेच्या बरणीत स्टोअर करून ठेवू शकता. छान व्यवस्थित असं राहतं आणि जास्त दिवस राहतं. तुम्ही आत्ताच लगेच केला तरी खाऊ शकता. आणखीन 3 दिवस जर तुम्ही खाल्लं तर खूप छान लागते ही चटणी. तुम्ही खरंच करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा की ही चटणी तुम्हाला कशी वाटली. तर ही रेसिपी अगदी घरच्या साहित्यात होणारी अशी रेसिपी आहे, एकदम सोपी अशी आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपीची व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.